Welcome, Swaad Gharcha Recipe या माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चटपटीत ओली भेळ. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर मोठं भांडं घेतलेलं आहे मी, त्यामध्ये आपण मुरमुरे घालून घ्यायचे आहेत. भरपूर असं फरसाण टाकून घ्यायचं आहे त्यावर. दोन मोठे कांदे चिरून मी घेतलेले ते टाकून घेतले त्यावर. एक मोठा टॅमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे, तो घालायचा आहे. त्यानंतर हिरवीगार अशी कोथिंबीर घालायची आपण. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तसंच आपल्याला लाल तिखट घालायचं आहे आपल्या आवडीनुसार. अर्धा लिंबू पिळून घ्यायचं आहे आपण याच्यावर. आता आपण हे सगळं एका पळीच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. कैरीच्या सीझनमध्ये आपण याच्यामध्ये कैरी कट करून घातली तरी खूप छान लागते. आता हे सगळं मिक्स झाल्यावर आपली ओली भेळ तयार आहे. आता आपण हिला सर्व करून घेऊ. अशी चटपटीत ओली भेळ तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.